आज आपण इथे ना ब्रेड ऑम्लेट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. मस्त रेसिपी आहे आणि सकाळच्या घाई गडबडीत झटपट नाश्त्यासाठी ना हे ब्रेड ऑम्लेट आपण बनवू शकतो. त्याचबरोबर आहे ना बाहेर थंडी पडलेली आहे, भरपूर थंडी आहे आणि ह्या थंडीच्या दिवसात आहे ना मस्त असं हे गरमागरम ब्रेड ऑम्लेट जर खायला कोणी दिलं तर आहा क्या बात है. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि रोजचा नवा नाश्ता भाग चारमध्ये आज आपण इथे बनवणार आहोत गरमागरम ब्रेड ऑम्लेट. तर ब्रेड ऑम्लेट बनवण्यासाठी इथं साहित्यामध्ये मी एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, लसूण मिरचीचं वाटण घेतलेलं आहे, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ बस आणि दोन अंडी. एवढ्याच साहित्यात आपण मस्त असं ब्रेड ऑम्लेट बनवणार आहोत. चवीला जर म्हणाल तर अप्रतिम लागतं आणि थंडीच्या दिवसात तर खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर इथे ना मी हे चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तीन ते चार लसूण पाकळ्या छान मिक्सरवरती याचं वाटून घेतलेलं आहे आणि हे ॲड करायचं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ बस. मी एवढ्याच साहित्यामध्ये हे ब्रेड ऑम्लेट बनवणार आहे. जर तुम्हाला काही भाज्या घालायच्या असतील याच्यात तर तुम्ही तुमच्या आवडीच्या यात भाज्या घालू शकता, जसं की सिमला मिरची, काही जण कोथिंबीरही घालतात, तुम्ही घालू शकता, पण मी घालत नाही कारण हे असं ब्रेड ऑम्लेट आहे ना खाण्याची मजा काहीतरी निराळीच असते. आणि आहे ना जर मिरची आणि लसूण हे जर तुम्हाला जास्त घालायचं असेल वाटून तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मला ते झणझणीत आवडतं त्याच्यामुळे मिरचीचं प्रमाण मी थोडं जास्त घालते. आता आहे ना यात आपल्याला ही अंडी फोडून घ्यायची आहेत. अंडी फोडताना एक गोष्ट लक्षात ठेवा की अंड्याचे जे व्हाईट कव्हर आहे ना त्याचे कधी कधी तुकडे पडण्याचे चान्सेस असतात या बॅटरमध्ये. सो आहे ना बी केअरफुल, अजिबात हे कुठेही पडलं गेलं नाही पाहिजे. आणि आता हे बघा मस्त असं हे आपण अंडे ना फेटून घेणार आहोत, छान फेटलं गेलं पाहिजे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर अंडा आता इथं फेटून झालेला आहे, याचं आपल्याला ऑमलेट बनवायचं आहे. ऑमलेट बनवायला घेऊ, त्यासाठी मी गॅसवरती पॅन आधीच गरम करायला ठेवला होता. मीडियम फ्लेममध्ये पॅन आपल्याला गरम करायचा आहे. त्यात मी साधारणतः एक चमचा तेल ॲड केलेलं आहे. पॅन छान गरम झाल्यानंतर आपण हे जे फेटलेलं अंडा आहे ना हे पसरून घ्यायचं आहे. छान पातळशी अशी लेअर झाली पाहिजे, जाड कुठं झालं नाही पाहिजे. आणि अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे ऑमलेट करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती ऑमलेट बनवायचं नाही कारण ते जळतं आणि मग तेवढी त्याची चव येत नाही. येस, तर हे बघा छान एका बाजूने आपण चांगलं भाजून घेणार आहोत. तर या स्टेजला ना इथे मी तेल ॲड करणार नाही कारण हा पॅन जो आहे ना याला तेलाची जास्त गरज नाही पडत. तुम्ही जर लोखंडी तवा वापरत असाल किंवा दुसरा कुठला तवा वापरत असाल ना तर त्याला मात्र कडेने तेल नक्की सोडा, याला अजिबात तेलाची गरज नाही. हे बघा तुम्ही बघू शकता छान कडा सुटलेल्या आहेत. आता आहे ना आपण ही बाजू उलटून घेऊया आणि जी वरची बाजू आहे ना तीही छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. येस, हे बघा बघ तुम्ही बघू शकता छान अशी खालची बाजू खरपूस भाजली गेलेली आहे. आता आपण दुसरी बाजूही उलटून छान भाजून घेऊया. मात्र इथं आता मी थोडंसं तेल सोडणार आहे आणि एक दोन तीन मिनटं छान आपण हे ऑमलेट भाजून घेणार आहोत. तर दोन तीन मिनटं झालेले आहेत, ऑमलेटही खालच्या बाजूने छान भाजले गेलेले. आता मी काय करणार आहे की हे ऑमलेट असं दोन भागांमध्ये कट करणार आहे, कारण आपल्याला अर्धाच ऑमलेट लागणार आहे. येस, तर आता हे छान एकसारखं कट करून घेणार आहोत. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते की खालच्या बाजूने हे ऑमलेट कसं भाजलं गेलेलं आहे. येस, तर हे बघा, उलटल्यानंतर तुम्ही बघू शकता खालच्या बाजूनेही ऑमलेट छान भाजलं गेलं आहे. अगदी झटपट होतं हे ऑमलेट. आणि हे बघा, आता हे ना अर्धा भाग मी बाजूला काढून घेणार आहे आणि हा जो राहिलेला अर्धा भाग आहे ना याचे आपल्याला पुन्हा दोन तुकडे करून घ्यायचे आहेत, एकसारखे दोन पीसेस झाले पाहिजेत. येस, आणि हे हे सुद्धा आहे ना आपण एक मिनटं बाजूला काढून ठेवूया. आणि खरं जर सांगायला जाऊ ना तर थंडीच्या दिवसात हे ब्रेड ऑमलेट आहे ना खायला मस्त लागतं, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी काय केलं, पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि त्यात आहे ना ही ब्रेडची स्लाईस खालच्या बाजूने आपण छान खमंग भाजून घेणार आहोत. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे बटरही घालू शकता. आणि आता या ब्रेड स्लाईसवर आहे ना आपण जे हे ऑमलेट हाफ पार्टिशनमध्ये कट करून घेतलेले होतं ना ते यावर ठेवणार आहोत. तर ते ठेवताना ना दोन विरुद्ध बाजूने ठेवायचं आहे की ज्याच्यामुळे ना ब्रेड पूर्ण कव्हर झाला पाहिजे. येस, तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूने छान याला ऑमलेट सेट झालेला आहे. आता आहे ना यावर ही दुसरी स्लाइस मी ठेवणार आहे आणि ही खालची बाजू आपल्याला छान भाजली गेलेली आहे हे चेक करायचं आहे. त्यासाठी ना ही मी ब्रेड ऑमलेट आहे ना हे उलटून घेणार आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. येस, मस्त असं ही खालची बाजूसुद्धा छान भाजली गेलेली आहे. आता आहे ना ही जी दुसरी बाजू आहे ब्रेडची दुसरी स्लाइस आहे ना तीही आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. थोडंसं पुन्हा एकदा एक चमचा मी इथं तेल सोडलेलं आहे आणि छान ही दो बाजू आपल्याला भाजून घ्यायची. हार्डली एक दोन तीन मिनटं लागतात. आणि हे बघा, मस्त असं हे ब्रेड ऑमलेट रेडी झालेलं आहे. मी दाखवते, खालची बाजूसुद्धा छान भाजली गेलेली आहे. आता आहे ना हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. येस, तर हे बघा, मस्त असं हे ब्रेड ऑमलेट रेडी झालेलं आहे. आता मी काय करणार आहे की हे मधोमध बरोबर कट करून घेणार आहे. खूप छान लागतं. मी वारंवार हे सांगत आहे कारण मला पर्सनली हे खूप आवडतं. थंडीच्या दिवसात हे खाण्याची मजा काहीतरी वेगळीच आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. तर हे बघा, मस्त असं हे ब्रेड ऑमलेट रेडी झालेलं आहे की नाही, छान दिसतंय की नाही, आणि चव जर म्हणाल ना तर अप्रतिम लागतं. तर अशा पद्धतीने इथे हे ब्रेड ऑमलेट खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि या थंडीच्या दिवसात ना प्लीज हे ब्रेड ऑमलेट तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच नवनवीन रेसिपीमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.